गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथच्या मोहनपुरम नाल्याची अखेर स्वच्छता सुरू करण्यात आली आहे. पोकलेनच्या सहाय्याने या नाल्यात साचलेला कचरा बाहेर काढून नाल्याचा थांबलेला प्रवाह सुरळीत करण्यात आलाय. कांसा येथील मोहनपुरम सोसायटीच्या मागून वाहणाऱ्या नाल्यात कचरा साचल्यानं या नाल्याचा प्रवाह थांबला होता. परिणामी डासांची पैदास वाढली होती. तसंच नाल्याचं पाणी जमिनीत झिरपत असल्यानं सोसायटीच्या बोरवेलला सुद्धा दूषित पाणी येऊ लागलं होतं. याबाबत मनसे शहराध्यक्ष कुणाल भोईर यांनी अंबरनाथ पालिकेकडे नाला साफ करण्याची लेखी मागणी केली होती. त्याची दखल घेत अखेर या नाल्याची पोकलेनच्या सहाय्याने सफाई सुरू करण्यात आली असून नाल्याचा प्रवाह सुरळीत करण्यात आलाय. दरम्यान यावेळी मनसे नेहमीच जनतेच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरून काम करते, निव्वळ प्रसिद्धीसाठी किंवा लोकांना दाखवण्यापुरती पत्र देण्याचं काम करत नाही, असा टोला यावेळी कुणाल भोईर यांनी प्रभागातील विरोधकांना लगावलाय.
मोहनपुरम कॉम्प्लेक्समधील नागरिकांनी माझ्याकडे तक्रार दाखल केली होती की आमच्या कॉम्प्लेक्सच्या मागील जो नाला आहे त्या नाल्यामध्ये कचऱ्याचं साम्राज्य पसरलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला मच्छरांचा, डासांचा त्रास होतो आणि आमच्या बोरिंगला पाणी पण गढूळ येते. त्यांच्या तक्रारीची दखल घेऊन मी स्वतः नगरपालिकेकडे पत्रव्यवहार करून हा नाला स्वच्छ करण्याची मागणी केली होती. आज नगरपालिकेने या ठिकाणी पोकलेन लावून नाल्याचं स्वच्छता करण्याचं काम सुरू केलेलं आहे. मनसे नेहमी रस्त्यावर उतरून काम करते. आम्ही प्रसिद्धीसाठी कोणतेही काम करत नाही आहे आणि लोकांना दाखवण्यासाठी पत्रव्यवहार पण करत नाही. थेट रस्त्यात उतरून आम्ही काम करतो.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.